विजापूर रोडवरील बेकायदेशीर अवैध दारू धंदे बंद करा, राज्य उत्पादन शुल्क कार्यालयावर उबाठाची निदर्शने.
अवैध दारू धंदा बंद झालाच पाहिजे. राज्य उत्पादन शुल्क करायचं काय? नेमका पत्ता कडवा आहे.
सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारू धंद्याचा ऊत आलाय. I T I police चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा ऑमलेट गाड्या व पानटपरीवर बिनधास्त दारूची विक्री चालू आहे. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे सदरचे व्यवसाय चालवले जात असल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवार एक एप्रिल रोजी निदर्शने करण्यात आलेली आहे. रोज सायंकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागात दारुड्यांचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालत जाणं मुश्किल झालेलं आहे. या भागात शिक्षण देणारी I T I सारखी शिक्षण संकुल आहे. इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जवळच असलेल्या मंदिरासाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांच्या त्रासांना सामोरं जावं लागतंय. वेळप्रसंगी छेडछाडीचे प्रकार घडत आहेत. अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं यापूर्वी निवेदन देऊन इशारा दिला होता, तरी देखील राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही, त्यामुळं आंदोलन करण्यात येत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा अधिकार असो, हप्ताच्या अवैध धंदे चालू ठेवा, पाच हजार रुपये द्या, ओपन परमिट रूम चालवा, सात हजार रुपये द्या, ओपन दारू धंदा चालवा, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, उपशहरप्रमुख शिवा माळी, परमेश्वर देवकते, प्रशांत बिराजदार, रवी घंटे, सखाराम वाघ, संघप्पा कोरे, परमेश्वर देवकते, विनोद जाधव, कुमार शिंदे, राकेश मालकोटे, विकास डोलारे आदी शिवसैनिक सहभागी होते.
सोलापूर शहरामध्ये या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पान पट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉप सारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळे आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक अर्धा दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचं जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजचे मुली मुली आज तिथं ए जी पाटील कॉलेज आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या वीस तारखेला राज्य उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाही. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज तो कारभार आहे राज्य उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.